आज आमच्या इथं माननीय मुख्यमंत्री वयोश्री योजना आणि माननीय मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना त्या ह्या शिबिराचं उद्घाटन झालं. अत्यंत मोठ्या संख्येने ज्येष्ठ नागरिक जमले आणि प्रतितयश सगळे आमचे निमंत्रित पाहुणे पण आलेले होते. सन्माननीय समाज कल्याण सहायुक्त आणि जज मॅडम आल्या होत्या. उद्घाटन रितसर झालं, अत्यंत चांगलं झालं. मी या ठिकाणी मुख्यमंत्री साहेबाचं अभिनंदन करतो आणि स्वागतही करतो की त्यांनी ज्येष्ठासाठी काहीतरी योजना आणल्या. पण मी ज्येष्ठ नागरिकांच्या वतीने हे सांगू इच्छितो की आम्ही ह्या योजनावर खुश नाहीत. ह्या योजना आम्हाला कुचकामी आहेत. आम्हाला कायमस्वरूपी आमच्यासाठी योजना आम्ही मागितलेली होती. अनेक वर्षापासून फेस्कॉमच्या वतीनं आणि आम्हा सगळ्या ज्येष्ठ नागरिक संघांच्या वतीनं आम्ही प्रयत्न करतो की शासनाने आम्हाला कायमस्वरूपी कुठली तरी खास करून योजना आणावी, पण शासन आमच्याकडे दुर्लक्ष करत आहे. आम्ही आजपर्यंत राष्ट्रासाठी सगळं काही आमच्याजवळ होतं ते समर्पण केलेलं आहे. आम्ही अनेक नेते, अनेक संत महात्मे त्या देशाला दिलेले आहेत. ज्येष्ठ नागरिक म्हणजे राष्ट्राची संपत्ती आहे, म्हणून केंद्र शासनाने राष्ट्राची संपत्ती म्हणून घोषित करावी आणि महाराष्ट्र राज्याने सुद्धा राज्याची संपत्ती म्हणून घोषित करावी आणि त्यांना सन्मानाचं काहीतरी कायमस्वरूपी योजना आणावी. ह्या ज्या योजना आजपर्यंत आलेल्या आहेत, इंदिरा गांधी योजना असो, श्रावण बाळ योजना असो, की आत्ताची ही वयोश्री योजना असो की तीर्थयात्रा योजना असो, ह्या तात्पुरत्या योजना आहेत. आणि मी ज्येष्ठ नागरिकांच्या वतीने हे सांगू इच्छितो की या तुटपुंज्या आणि तात्पुरत्या योजना आमच्या दृष्टीने काहीही कामाच्या नाहीत. आम्हाला दोनदाची रोटी आणि दोनदाचा चहा सन्मानानं मिळावं ही आमची मागणी आहे. खरं तर मागणी नाही, आमचा प्रस्ताव आहे, आमचा अधिकार आहे असं मी म्हणेन. ज्येष्ठ नागरिकांनी आजपर्यंत राष्ट्रासाठी खूप मोठे त्याग केलेले आहेत. सगळे कर आम्ही आजपर्यंत भरलेले आहेत आणि सगळं एवढं करूनही तुम्ही आम्हाला म्हणजे तात्पुरत्या योजनेने आम्हाला खुश करायचा प्रयत्न जो चालू आहे तो मला वाटतं हास्यास्पद आहे आणि आमची ही थट्टा आहे एका दृष्टीने. म्हणून कळकळीची विनंती आहे, कालच ज्येष्ठ नागरिक दिवस साजरा करण्यात आला, त्या पार्श्वभूमीवर मी ज्येष्ठ नागरिकांच्या वतीनं शासनाला विनंती करू इच्छितो, केंद्र शासनाला आणि राज्य शासनाला, की आम्हाला फार मोठ्या आमच्या मागण्या नाही आहेत. आमचं जे धोरण तुम्ही मान्य केलेलं आहे ते तंतोतंत धोरण अंमलात आणा. आमच्यासाठी जे तुम्ही कायदे पारित केलेले आहेत, 2007चा कायदा, 2010चे नियम, 2013चा कायदा, हा पण तंतोतंत तुम्ही अंमलात आणला पाहिजे. दुसरा अशी आमची एक विनंती शासनाला राहील की आमची वयाची, आमची त्यागाची आणि आमच्या संख्येची हे जर तुम्ही घटना पाहिली तर ज्येष्ठ नागरिकांच्या मधून एखादी महिला, एखादी पुरुष हे विधानसभेवर आणि राज्यसभेवर घ्यावं, जेणेकरून आमचे प्रश्न परखडपणे त्यांच्या आपल्या पुढे मांडता येतील, देशापुढे मांडता येतील. आणि सगळ्यात महत्त्वाची अजून एक गोष्ट सांगावीशी वाटते की जगातच कुठेही 60 वर्षे वयाचा कायदा नाही, पण महाराष्ट्र शासन असो की केंद्र शासन असो, सगळे आजपर्यंतच्या ज्या काही योजना आहेत ते 65 वर्षाच्या वरच्या आहेत. हे अत्यंत चुकीचं आहे. आणि म्हणून 60 वर्षाच्या वर जेवढे काही गरजू गरीब ज्येष्ठ नागरिक आहेत, ज्येष्ठ जे काही शेतकरी आहेत, शेतमजूर आहेत, कामगार आहेत, कष्टकरी आहेत, विधवा माता आहेत, दिव्यांग आहेत, त्यांना सरसकट तुम्ही 60 वर्षाच्या वरच्या लोकांना तुम्ही 3500 महिना द्यावं आणि हे कायमस्वरूपी राहील. एकच योजना आणा, पण ती कायमस्वरूपी आणा आणि ते सन्मानाची योजना राहील, सन्मान योजना राहील. एवढंच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र आणि जय ज्येष्ठ नागरिक.